ए बघी.
ए लागत
ए दाद्या उठकी.
ए दाद्या, अरे तुला
ए मस्त याला करू नको.
अहो उठा, कसं खेळायचं?
अरे उठकी खेळायचं का नाही?
हं, चल चल.
उठा.
उठ उठ.
उठी वे, इथं संध्याकाळ करते आता ही.
हं, चला कचा कचा चला.
काय
कचायचं बी
कचा कचा कचा.
आता काय बारक्या पोरागत का
कचा कच.
हम्म. नाही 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 अजून पाहिजे, अजून घ्या, अजून एकदा कचा
अरे काय झालंय?
घ्या.
कचा.
आईला
कोणच जिंकणार.
नाही, चला अजून एक, चला अजून
ए घे धर.
परत परत
एकदा.
आई.
वाघ जिंकला आता. तुम्हाला धावतो आता, नाही डागात घालून तुम्हाला धावतो आता, नाही डागात घालून ना दाद्याचे जे नाव नाही आपलं सांगणार.
ए बाबू नाना, आम्हाला पण घ्या खेळायला.
ए इथं आमचा जीव जायची बारी आल्या पाक, तू बरी वानर सेना घेऊन आलाय.
अहो आम्ही नाही सांगा करत दादा, होय का नाही?
माझ्या संघात तुला घेतो, पण एक काम करावं लागेल तुला.
हा सांगी काम.
ही तुझं पन्नास किलो ठीक आहे का नाही घरात ठेवण्याचं?
ए काय बोलतोय बाबा? ना नाही
मग ये जाग ठेवून जा, इथं आमची लागली पाक. ए वा उभा.
चला रे, ही काय आपल्याला
ए चला रे, उभा राहा, चला.
ती जिंकलं या.
नाटक नाट जाते का आपल्या आयला
ए लागा ये
थांबा इथं.
तुमच्या मी.
लागा डोक्याला ताप झालाय लागा.
इकडे इकडे इकडे. यांनी आपल्याला खेळायला घेतलं नाही, यांच्या तर मजाच करूया, गेमच नाही. चला
ए थांब रे दाद्या. ए इकडे सुंदर्या, ए आजा इकडे. ए बघ लगानो ध्यान ठेवा काय, दाद्याला पहिल्या डावाचा आउट केला पाहिजे, नाहीतर आपला बाग काढल तो. रातभर इथंच खेळावं खेळवल ती, माहित आहे का नाही तुला कसं आहे ती?
बाबा ना मला इथे दांडच येत नाही.
हा बरोबर आहे. तू काल अमेरिकेत आला नाहीस का?
अहो तसं नव्हतं, कधी खेळलोच नाही तर.
तेच की, तू काल अमेरिकेत आला नाहीस का, त्याच्यामुळे तुला माहितच नाही ना कसं खेळायची. काय लागा
अरे मला तर कुठे येतंय. अरे या दाद्यासाठी खेळायचं आहे.
घ्या, धन्य आहे तुमची लागा.
चल उभा राहा.
तुला बी येत नाही वे, म्हणजे आज बी आमच्याच ना कधी असं नाही वे.
बघ की बघून
ए
बघ चला
चांगलं आहे लागा तुमचं.
तर
झाले का तुमचं?
ते बोलवतोय बघ.
मला लय काम आहे ते.
ए झालंय झालंय बाबा.
दोन्ही संघ तयार आहेत. एका बाजूला प्रतिष्ठित नागरिक, धमालवाडीचे भावी सरपंच बाबू नाना आणि त्यांचे दोन चॉकलेट बॉय सुंदर्या आणि आजा, आणि एका बाजूला गावची आन बान शान वन मॅन आर्मी दाद्या दिलजले.
कोले का को- कोले का?
या ठिकाणी या ठिकाणी कॅप्टन पडलेला आहे. त्यांचं त्यांना तो लावला दोन आहे.
ए एका दगडा टिपऱ्यातच पाडीन, जेवत जाईल तुझा. हो तिकडे आला कॉमेंट्री करायला. ए आवर बाबा,
वाघ जिंकला आता.
काय या सुंदरेच्या नादाला लागून
हे माकडा तर
ए ए
करा.
ए
आलाय नाही अजिबात, आलायच नाही अजिबात.
लगा ही डोक्याला ताप लगा त्या सगळ्या वड्यानं आता डोंगराला आणलंय.
हा
कोले का
कोले
कोले का कोले का कोले का
कोले
कोण की कोणाची वाट बघते?
कोले का कोले
अरे अरे
हे दांडू
कोले.
कुठे?
झालं, हरलं. ए हरले, हरला आता.
ए कोण हारलाय?
हो झालं की.
नाही बेटा आहे माझा,
अरे
बेट्टा कसला बेट्टा
बेटा आहे माझा, बेटा आहे माझा. चला उभं राहा, चला
अरे दांडूच ह्याला कोलतय आणि हे कशाचं कोलतय?
चला चला चला.
चले कोले.
तुलाच कोलतो जरा थांब.
तुझ्या
ए आता ते अरे पट ए अरे ठेव की दांडू तिथे.
कसं आहे कसं आहे वाघ, कसं आहे कसं आहे
दांडो आहे का हातात?
अरे अरे दांडू ठेव की तिथे.
वाघ? हात करायचं नाही माझा.
अरे दांडू ठेव की टिपो कसा
वाघ बिना शब्दाचा वाघ
लगा हे सुंदर्या तुझ्या मी आईला.
वाघाचा नाद करायचा नाही.
लगा दाद्या मानलं का तुला?
आता वाघ आहे मी. कसं वाटलं तुला?
हा लगा लांब गेले, लांब लांब त्या इट्यात पडले
कसं आहे आपलं काम? कसलं आहे
जिंकला
जाऊन.
मग काय
आला का तू?
जिंकला तुम्ही,
तुम्हा हरवले की नाही मी सगळ्यांना?
बर हा हरलो हरलो हरलो.
सगळी हरवून टाकली ती आपण.
बर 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 आता एक काम कर, इटीच झालंय आता चिट्टी
हा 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 नाही नाही आता कुठला आपला रंग आलाय?
चिट्टी ए ले बाबा, जाऊ दे आम्हाला.
रंग आलाय आपल्याला आता कुठे रंग आलाय? माझ्या डोक्यात एक आयडिया आली नवीन एक. आपण काय करूया?
ए दादी अरे तुझ्या पाया पडतो बाबा, चिट्टी ले की.
ए ए बाबा तुला का बघ म्हणावी आमचं.
कशीच बाग जिरली ना तुमची सगळ्याची?
मग काय
काय लागे भावानो, तुमची चिठ्ठी लिहून ठेवली आहे मी, तुझ्यासाठी लिहून ठेवली आहे भावा.
चिट्टी कुठं
काय सांगतो
ऐको.
माझ्या भावा लिहून ठेवली आहे मी
अरे वा वा वा
वड
चिठ्ठी.
लगा
हा तुझी परी जर नाही आली ना त्याच्या आईला आपलं नाव बदलून ठेवायचं.
सुंदर्या
आभार आहे, आभार आहे.
काय ठेव?
आईला
मैंने प्यार तुम्ही से किया है,
ए चिट्टी वाचून घे व्यवस्थित वाच.
कुमार शानू आला अंगात.
तुम्ही से किया है.
आभार आहे. ए दाद्या येऊ का?
ए जाऊ दे, लागू दे वरंगळीला. आता आता लागलाय चढाला, आपण लागू वरंगळीला वगैरे.
चिठ्ठी दिली त्यानं. काय दिल जले.
आता लागा ये लागा पेडा लागा रस्त्यातच गाठ पडली लागा. काय इलेक्शन अजून लांब आहे इलेक्शन.
भावी सरपंच आहे की ना काय?
अरे भावी सरपंच अजून सरपंच वयात आहे, तवरच काय देऊ द्याला काय पाहिजे?
आपण दहा रुपये
तुझा चहा पाणी माहित आहे मला, जाऊन आता दारूच पिणार आहेस.
अरे दहा रुपये नाही यायचं, दहा रुपये.
लागा काय लागा पिडलंय लागा या गावात मला.
हे असंच आहे आता.
ए येतो चल, परत येतो माघारी, जरा काम आहे माझं.
हा बरोबर.
हा हा आता माग येऊ नकोस.
परत आल्यावर द्या.
हा.
अरे आणि आलं बघ माग.
हम्म.
काय लागा हे पिडलंय लागा मला. त्याला हुडकायला त्याला किती सांगायला काय माणसं आहे दादा हे.
त्या इथं भांडून वाटच लागली सगळी.
तुझी लागले माझे बी लागले, डोकं फिरून गेलंय माझं.
कुठे गेले ते सुंदर?
काय माहिती बघूया की आता कुठं आहे. ए नंदू, आता सुंदर दिसला कुठं?
हो. सुंदर्या सकाळी दिसला की कागद घेऊन येत इकडं तर कण कोणीकडे पण.
कुठं कागद?
होय,
परवा काल
बर
कागद घेऊन हिंडत होतो सकाळी, मी बघितलं.
मग आता कुठं असेल ते?
मग काय गेलो बाबा कोण आता आमच्या घराकडे गेलो असं कोणीकडे.
बर बघतो.
असेल मग तिकडं.
तू कामावर गेला नाहीस?
नाही गेलो आज.
बर चल, तुझं परत बघतो मी, आहे माझ्या लक्षात आहे.
बरं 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 बरं.
चल जाऊ का?
हा.
चल.
चला बघूया.
हिला कागद घेऊन फिरते म्हणजे अजून ह्याच्याच हातात आहे का? अरे कुठे गेलं सुंदर्या? याला कुठे गेलं रे सुंदर्या?
तिकडं असेल.
मग इकडं बसले. हे बघ, ही पाग इकडे झाले बघ, अजून चिठ्ठी ह्याच्या हातातच दिसते.
अजून येडं झालं पाक.
हिला काय ए घे पाय तिकडे, तिकडे.
अरे कसं रे
हिला का आज्या पाक फापरलंय बरं काही.
खुळ
चिठ्ठी काल दिल्या दाद्यान त्याला, अजून देत का नाही?
खुळ झालं ते.
अयो आज्या लगा काय खरं नाही लगा, त्या दारुड्यांना लगा दाद्यांना लगा लई पळवलं काल. या इट्टी दांडू नादात लगा ही हाडं दुखायला लागली लगा.
माझं तर पाक कमरेपासून खाली.
बरं सुंदर्या, ए सुंदर्या, ए
कोम्यात गेलं ती.
तर ए जे सगळे मोबाईलला एक काय झाले? हो हो ए
काय नाना
नराधमा, तुला लाज वाटते का लगा? हा गाड्यातला आणि बाईतला फरक तरी कळतो नाही तुला?
काय झालं
काय झालं मुक
काय झालं
काय झालं काय काय झालं?
काय झालं रे? चांगलं मुख घ्यायला लागलायस की.
मुका कुणाचा
आता काय केलंस
नाना आता गावात
मुका? आणि मी आणि तुझा
ना? काय केलंस?
आईला त्याच्या.
घे आणतो का आता?
यायला संगी माझी काय म्हणायला लागा? हा कुठं तोंड मारून आलाय?
आता काय आहे गावात तोंड दाखवायचं कसं आता?
कशात गुंग झालाय एवढं पाय तुला?
अरे बाब्या ऐक ऐक,
ए तू लांब तू लांब लांब बोल, लांब बोल.
लय येड झालंय पाक ती.
अरे ऐक की बाब्या,
ए नको नको, तुला काय त्यातलं वाटलो मी?
अरे अरे थांब, ऐक की ऐक की.
लांब बोल, लांब बोल.
अरे अरे भावानो करा काहीतरी माझ, मला लय आठवण येते ती.
ऐका. हम्म हम्म
मग आता का फास लावून घेऊ का?
अरे तसं नाही रे, तुम्ही लय केलंय लागा भावानो माझ्यासाठी.
मग
आता फक्त एकच करा,
तुझ्यासाठी करून करून आठ दिवस झालं कामावर नाही मी. ते दादासाहेब शिमगा घालायला लागले माझ्या नावानं, आणि काय करा करा लागा
मग
फक्त एवढं एवढं चिठ्ठीच बघा जरा काहीतरी.
दिल्या की चिठ्ठी, जा की दे जा, जा की झक मार, जा झक मार.
दे आता
या शायला काय ह्याच्यापाशी जायचं म्हणजे भ्याज वाटते काय?
माझ्याच्या नाही होणार बाबा, माझ्याच्या नाही होणार.
मग कोणाच्या ना होणार? कोणी द्यायची?
काय हे करायचं आहे
या आज्या, मला वाटत नाही ह्याच्याकडनं काय होईल बरं का.
काय होतंय तवा
हिला काय काय नाही आता याला बोलून उपयोगच नाही. त्याला चिठ्ठी आणून दिली, काल दिवसभर तिथं बोंबलत फिरलो आणि लागा ही अजून अजून काय करू त्याच्यासाठी?
नुसतं काय कामाचं नाही.
अर्धी येत असो दिला चिठ्ठी.
आणि बस आपला
नाही बाबा.
ए आजा, मला वाटतं याच्याकडनं काय होणार नाही. काय आता आपल्याला एकच कैवारी नाही, ती तुझी राणी.
मग आता सारखं तीच करूया.
हा
अरे लाव फोन
आधीच झालं एकदा एकदा
लाव फोन.
त्याला, लाव फोन तू त्याला, म्हणाव ती चिठ्ठी तेवढी पोच कर, हे असंच आहे.
हा लावतो. कुठं आहे बघतो आज.
लाव फोन.
हॅलो हाय जानू, तुझी लय आठवण येते आहे. जेवलीस? होय.
ही येड आणि ही खोळ काय या दोघात झाली आमची चपाती.
मुकादी की मुकादी.
ही घेतय स्वप्नात मुक, ही घेतय फोनवर मुक. मारा तुमचे झक, चाललो मी.
ये लवकर.
ए जय काय
ए ए बाब्या, अरे थांब बाब्या.
थांब जरा आणि थांब, तुला फोन करतो परत, थांब.
बसा बोंबलत.
ए
ए यार, काय झालंय?
काय झालंय?
ए चल आजा, चल चल.
काय लागा?
हे की मुक.